नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की येणाऱ्या 8 दिवसामध्ये झेडपीचे निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे, असे आदेश IBS कंपनीला देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, झेडपीच्या निकालाला सुरुवात झालेली असून हे निकाल जे आहे टप्प्याटप्प्याने लागणार आहे. म्हणजे सर्वच पदाचे निकाल हे एका दिवशी न लावता म्हणजे पदानुसार निकाल जाहीर केला जाणार आहे आणि झेडपीनुसार हे निकाल जाहीर केला जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की सध्या कोणत्या पदाचे निकाल जाहीर झालेले आहे आणि कोणत्या झेडपी मार्फत निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर निकाल पाहायचा असेल तर तुम्ही तो कशा प्रकारे पाहू शकता, कशा प्रकारे तो डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आरोग्य विभाग गट क आणि गट ड ची फायनल रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ते जर तुम्ही पाहिले नसेल त्याची लिंक तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपली रिस्पॉन्स शीट तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, झेडपी रत्नागिरी आणि झेडपी कोल्हापूर मार्फत सिनियर असिस्टंट अकाउंट याच पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. उर्वरित पदाचे निकाल हे नंतर जाहीर केला जाईल, म्हणजे टप्प्याटप्प्याने हे निकाल जाहीर केला जाणार आहे. तर पहा निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषद गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, ठीक आहे, कोल्हापूर, झेडपी कोल्हापूर मार्फत निकाल लावण्यात आलेला आहे. पदाचं नाव तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, senior assistant account, senior assistant account या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. या ठिकाणी ऑफेट दिलेला आणि क्वालिफाईड किती विद्यार्थी झालेला हे दिलेलं आहे. तर निकाल बघा कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर table showing category wise cut off applied on total cut off, ठीक आहे, 200पैकी 90 मार्क तुम्हाला मिळणे गरजेचं आहे कट ऑफमध्ये येण्यासाठी. तर बघा, combine list of qualified candidate for descending order of marks. तर मित्रांनो, हे जी लिस्ट आहे क्वालिफाईड विद्यार्थ्याची आहे, जे विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहे त्यांची लिस्ट आहे. या विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी क्वालिफाय करण्यात आलेले आहे ते संपूर्ण लिस्ट मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. 154, 154, 200पैकी किती मार्क्स मिळालेले आहे मेरिट लिस्ट या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी क्वालिफाईड झाले आहे मेरिट लिस्टमध्ये संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. संपूर्ण यादी या ठिकाणी लागलेली आहे, तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. तुम्ही जर क्वालिफाईड झाले असेल तर तुमचं नाव या ठिकाणी चेक करायचं. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना 90 मार्क मिळालेले आहे 200पैकी त्या विद्यार्थ्याची क्वालिफाईडमध्ये नाव आलेलं आहे, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतर झेडपी रत्नागिरी, रत्नागिरीचा निकाल पण या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी बघा कट ऑफ कितीपर्यंत लागलेला आहे, तर म्हणजे किती विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय करण्यात आलेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, 200पैकी 90 मार्क्स मिळालेले आहे ते विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाईड करण्यात आलेले आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 90 मार्क मिळालेले आहे, तर या विद्यार्थ्यांना क्वालिफाईड लिस्टमध्ये आलेलं आहे. ठीक आहे, याची निवड यादी नाही मित्रांनो, ही मेरिट लिस्ट आहे. जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी क्वालिफाईड झालेले आहे हेच त्यांची यादी लावण्यात आलेली आहे. तुम्हाला जर 90च्या वर मार्क्स असेल तर तुम्ही ही यादी चेक करू शकता. ठीक आहे, पूर्ण जी यादी आहे टेलिग्रामवर पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही यादी पाहू शकता. झेडपी रत्नागिरी आणि झेडपी कोल्हापूर.
तुम्ही कोणत्या झेडपीमध्ये अर्ज भरायला असेल तर काय करावं लागेल बघा. तर या ठिकाणी बघा zpratnagiri.org. तुम्ही ज्या झेडपीमध्ये अर्ज भरला असेल समोर झेडपी तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि तुमच्या झेडपीची वेबसाईट या ठिकाणी ओपन केल्या जाईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता zpratnagiri.org टाकल्यानंतर या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. कंबाईन मेरिट लिस्ट या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, 17 जानेवारीला संपूर्ण निकाल मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे पाहता येणार आहे. लक्षात ठेवा, झेडपी रत्नागिरी आणि झेडपी कोल्हापूर मार्फत फक्त मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे सिनियर असिस्टंट अकाउंट या पदाची. उर्वरित झेडपीचे निकाल हे आजपर्यंत अपलोड केल्या जाणार आहे. तुम्ही ज्या झेडपीमध्ये अर्ज भरलेला असेल तर झेडपी रत्नागिरी असो, झेडपी अमरावती असो, झेडपी कोल्हापूर असो, झेडपी नागपूर असो, तर झेडपी टाकून आपल्या जिल्ह्याचं नाव टाकून ही वेबसाईट सर्च करायची, तुम्हाला आपला निकाल पाहता येणार आहे. ठीक आहे, आज सायंकाळपर्यंत इतर जिल्ह्याचे पण निकाल जाहीर केला जाणार आहे. तर याबाबत आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला झेडपी कोल्हापूर आणि झेडपी रत्नागिरीचा निकाल पाहायचा असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला दोन्ही निकालाची PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.